तुमचा जीव वाचला तर म्हणजे काय?
आज जर माझा जीव वाचला ना, आयुष्यभर तुमची सेवा करतो.
हा, वाचेल वाचेल, शंभर टक्के जीव वाचेल, काळजी करू नका. काय झालं मला सांगा.
प्रश्न कुठलाच नाही, प्रश्न मानसिकतेचा.
हा,
प्रश्न कुठल्याच गोष्टीची कमी नाही, फक्त मानसिकतेचा.
कुठे आहे तुम्ही आत्ता सांगा, मी तुमच्या पुढे येतो लगेच.
नाही, मी लातूरमध्ये आहे,
हा,
लातूरमध्ये आहे मी म्हटलं.
लातूर. हा, लातूरला माझा माणूस येईल तुमच्याकडे आता. काय झालंय सांगा.
प्रॉब्लेम काही खूप मोठा नाही, फक्त सर आज मला वाचवा,
रडू नका म्हणा.
हा,
आयुष्यभर तुम्हाला जे पाहिजे ते देईन मी.
मला काहीच नको, मला तुम्ही पाहिजे फक्त. आणि तुम्ही पाहिजे तुमच्या बायकोला, मुलांना, आई बापाला.
आई बाबाला फक्त, आई बाबासाठीच चालू आहे फक्त एवढं.
थोडं लावतो.
हा, मग होईल सगळं शांतपणे.
आणि प्रश्न
तुम्हाला मदत काय लागते सांगा.
काहीच नको सर, फक्त माझी मानसिकता खराब झाली. आज वाचलो ना, अक्षरशः उद्या ना कोट्यवधी घेऊन उभारतो, पण आज मानसिकता लई खराब झाली.
डायरेक्ट माझ्याकडे निघून या बरं, या डायरेक्ट माझ्याकडे राहायला येता का? लातूरवरनं लक्झरीनं नाशिकचं तिकीट काढा, सकाळी पोचून जाल माझ्याकडं.
प्रश्न फक्त पंधरा लाखाचा आहे
हा
आणि मला कमीत कमी पन्नास करोड ते एक शंभर कोटीच्या जवळ प्रॉपर्टी येत असेल.
हा
पण जॉईंट फॅमिली असल्यामुळं ना काहीतरी करायला गेलो आणि वेगळं झालं.
हा हा
ते काय सांगू घरी आता हीच कळलं गेलं.
बरं, एक दहा मिनिटं थांबा, दहा मिनिटं थांबा, दहा मिनिटं. ज्योतिराम शिंदेला फोन लाव रे. हा, एक माणूस आत्महत्या करायला निघालाय लातूरला.
काय केलं सर?
आत्महत्या करतोय तो, तो भयंकर उद्विग्न अवस्थेत आहे. तर त्याला फोन कर, त्याचा नंबर देतोय मी तुला, नंबर घे आणि ताबडतोब मोटरसायकलवरनं त्याच्या समोर पोच. काय खरी भानगडे सांग.
स्टेशनमध्ये आहे सर, ते बोलून घेतात क्या उद्या भेटतात.
हा, ते झालं असेल तर जाय आता. हॅलो ज्योतिराम,
मला नंबर पाठवा लवकर.
घे घे लगेच घे, मी सांगतो तुला. आयला आता कोणता नंबर आहे त्याचा?
पंच्याण्णव अठ्ठ्या पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
हा घे, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चार हजार, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चार हजार म्हणजे फोर तीन वेळा शून्य, पंचवीस पंचवीस.
काय आता नाव याचं?
नाव पण नाही, लय रडत होता, लय रडत होता भयानक.
लातूरचं आहे का?
हा पटकन करतो बरं फोन, काय जजमेंट येतं कळव मला इकडं. हा लगेच कर.
मला काही शंका वाटत म्हणून कॉल केलो.
हा किती लांब आहे तुम्ही एकमेकापासून?
काय अडचण नाही, तुमचं सगळं हलकं करू आपण. हा
नाही पण किती ज्योतिराम, हे किती लांब आहे तुझ्यापासून?
महिंद्रा शोरूम जवळच आहे सर, म्हणजे आता माझ्याकडे पंचवीस किलोमीटर मी मतदारसंघात चालू आहे औशाला.
बाप रे, पंचवीस किलोमीटर आहे.
हा.
ठीक आहे, काय अडचण नाही. ऐका ना,
हा
सरांशी बोललो,
हा.
आजचा टाइम गेलाय, उद्या हो मी काय करायचं ते माझी मी ठरवतो, पण वाईट काय करून देणार नाही शंभर टक्के.
हा
हा, वाईट करून घेऊ नका.
हा ज्योतिराम, तुला पोहोचायला किती वेळ लागेल रे?
शंभर टक्के.
मला पोचायला सर एक एक तास लागते सर.
जा जा, एक तासात जा. पाटील साहेब भेटून घ्या एकमेकाला, चहा प्या सोबत.
ठीक आहे सर, ठीक आहे.
शंभर टक्के सर, शंभर टक्के.
हा बंद करू नका फोन.
नाही नाही नाही.
हा हा दोघांनी फोन बंद करू नका. आणि मला दोघं भेटलेले लगेच मला फोन करा दोघांनी भेटल्यावर.
सर, तुम्हाला घरी येऊन भेटून जाईल.
ओके Okay okay. लातूरवरनं पाटील म्हणून आहेत, उद्विग्न अवस्थेत आहे. पन्नास शंभर कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहे, सगळे एकत्र कुटुंब पद्धती आहे, फक्त पंधरा लाख रुपयाचा प्रॉब्लेम आहे असं इथपर्यंत आम्हाला कळलं. तर ज्योतिराम शिंदे आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्या कानावर घातलं, जे औसा विधानसभेमध्ये आता उमेदवार आहेत आणि आता ते उद्या काउंटिंगसाठी आयडेंटिटी कार्ड काढण्यासाठी औशाला गेलेले आहेत. एक तासामध्ये ते लातूरला पोहोचतील आणि पाटील साहेबांना भेटतील. तर आज प्रत्येक माणूस उद्विग्न अवस्थेत आहे, प्रत्येक माणूस या भ्रष्टाचारामुळे ना मुळासकट उपटला गेलेला आहे. आणि या कालच तुम्ही बटणं दाबले परवा, या बटनातनंच हे भस्मासूर आणि भ्रष्टाचारी आसुरी शक्ती जन्माला येतात, तुमच्यामुळे येतात. बरं, हेच ते लोक आहेत की सगळ्या क्षेत्रांना यांनी बर्बाद आणि भ्रष्टाचारी करून ठेवलं आणि त्या भ्रष्टाचाराच्या भट्टीमध्ये सगळे जण जळतायत. तर प्रत्येकाने लक्षात घ्या, भ्रष्टाचाऱ्यांना मतदान करू नका. महाराष्ट्रभर एक हजार रुपयापासून तर दहा हजार रुपयापर्यंत एक मत विकलं गेलं आणि ते तुम्ही स्वतः विकलंय स्वतःला. म्हणून आता मी कोणाच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधातली लढाई लढू हा माझ्यासाठी पडलेला मला प्रश्न आहे. आता शंभर टक्के जनतेने पैसे नाही घेतले, पण दहा ते वीस टक्के जनतेने जरूर पैसे घेतले. या दहा वीस टक्के पैसे घेतलेल्या जनतेबरोबर ज्या बाकीच्या लोकांनी संपर्क ठेवू नका, नाहीतर काय होईल माहिती का, या देशद्रोह्यांमुळे हा देश बर्बाद होईल, सगळा देश चारी बाजूनी जळायला लागेल. बरं, तुमच्याच हातात आहे या राज्याला वाचवणं, या देशाला वाचवणं आणि सामान्य भारतीय माणसाला वाचवणं. वंदे मातरम.